महसूल पंधरवड्याअंतर्गत Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा हा कार्यक्रम पार पडला. त्यातून wheelchair, Jaipur foot, M R kit, कानाचे मोल्ड असं साहित्य वितरित करण्यात आलं. तसंच दिव्यांग मुलांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे स्टॉल मांडण्यात आले होते.
एक ऑगस्टपासून जिल्ह्यात महसूल पंधरवडानिमित्त विविध उपक्रम राबवले जात आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ताराराणी सभागृहात एक हात मदतीचा दिव्यांग कल्याणाचा हा कार्यक्रम आज घेण्यात आला. अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, कार्यक्रमाच्या नोडल अधिकारी साधना कांबळे, तहसीलदार वनिता पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. याचवेळी दिव्यांग मुलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं, तर शिवाजी विद्यापीठाकडून दिव्यांगांना दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीचं वाटप झालं. याशिवाय संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान वाटप, दिव्यांगांना U D I D card, wheelchair, Jaipur foot, M R kit, electric kit आणि कानाचे मोल्ड अशा उपकरणांचं वाटप करण्यात आलं. यावेळी दिव्यांग शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.